लोकसभेची निवडणूक संपली आहे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून मी विजयी झालेलो आहे हे आपल्याला माहीत आहे. मी प्रथम देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचं अभिनंदन करतो की त्यांनी तिसऱ्यांदा भारत देशाचं पंतप्रधान पद मिळवलं आणि ते पंतप्रधान झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. मला त्यांच्याबद्दल गर्व वाटतो असं मला म्हणायचं आहे. मला उमेदवारी मिळण्यासाठी माननीय पंतप्रधान माननीय अमित शाह यांच्यामुळे लोकसभेची रत्नागिरी सिंधुदुर्गची उमेदवारी मिळाली, त्याबद्दलही त्यांचे मी आभार मानतो. या मतदारसंघात उमेदवारी मिळाल्यानंतर मला या निवडणुकीत ज्यांच्यामुळे विजय मिळाला ते प्रथम माझे मतदार, या मतदारसंघातील मतदार रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या सर्व मतदारांनी मला जे मतदान केलं आणि विजयी केलं त्याबद्दल माझ्या मतदारांचे मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. सगळ्या मतदारांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्याची प्रार्थना मी रामेश्वराकडे करतोय. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे सर्व नेते मंडळी, त्यामध्ये जिल्हाध्यक्ष रत्नागिरी राजेश सावंत, सिंधुदुर्गाचे सन्माननीय प्रभाकर सावंत, त्याचप्रमाणे आमदार आणि मंत्री उदय सामंत, सन्माननीय दीपक केसरकर मंत्री, शेखर निकम, सदानंद चव्हाण आणि सन्माननीय संदीप कुडतरकर यांचेही मी आभार मानतो की माझ्या निवडणुकीसाठी दिवस रात्र पर-, परिश्रम केले आणि मला भरघोस मतदान मिळण्यासाठी प्रयत्न केले. <clears throat> या सगळ्यांचाही मी अतिशय ऋणी आहे. या मतदारसंघातील मतदारांनी माई मला प्रेमही केलं आतापर्यंत आणि विश्वासही दिलेला आहे.
आणि या विश्वासापोटी मला माझा आत्मविश्वास वाढल्याने सुरुवातीपासून मला वाटत होतं की मी या मतदारसंघात यावेळी निवडून येणार, याची मला खात्री होती. आणि त्याप्रमाणे पक्षाने आणि त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण यांच्या सहकार्यामुळे मला उमेदवारी मिळाली आणि त्यांचं सहकार्य चांगल्या प्रकारे मिळालं, त्यांचाही मी ऋणी आहे. हा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे, मी मात्र निमित्त आहे असं मी तुम्हाला सांगेन. आणि म्हणून या सर्वांचे मी आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे निलेश आणि नितेश या दोघांनी जरी माझे मुलगे असले तरी दिवस रात्र मी कमी फिरलो पण माझ्यापेक्षा या दोघांनी फार मेहनत घेतली. माझ्या पत्नीही अनेक सभा बैठका केल्या आणि म्हणून मी या तिघांचेही आभार मानतो की या तिघां माझ्या विजयामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे, हेही मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. पत्रकार मित्र, या दोन्ही जिल्ह्यातील सिंधुदुर्ग रत्नागिरीतील सर्व पत्रकारांनी ज्या काय बातम्या दिल्या, जे काय मला प्रसिद्धी दिली, माझ्या विजयाला हातभार लावला आणि ज्यांनी लावला नाही त्या दोघांनाही दोघांचे मी आभार व्यक्त करतो. या दोघांनाही मी धन्यवाद देतो. माझ्या.